तुम्ही सुद्धा सेकंड इन्कम सोर्सच्या शोधात आहात तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी शुभांगी भारती, भारती शेअर मार्केटमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी खूप सारे ऑप्शन आहेत, जसं की property, gold, government bonds, F D असे बरेच सारे ऑप्शन आहेत. पण मित्रांनो, तुम्ही कधी ऐकलंय का की एफ डी करून कोणी खूप श्रीमंत झालं? तर मुळीच नाही. त्यासाठी तुम्हाला तुमच्या पैशाला स्मार्टली इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला फायनान्शियल एज्युकेशन घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही पैशासाठी काम करत आहात की तुम्ही पैशाला कामाला लावले आहे? समजलं नाही ना? मी सांगते पैशाला कसे कामाला लावता येईल. तर मित्रांनो, पैशाला तुम्ही कपाटात किंवा तिजोरीमध्ये ठेवा तर पैसे काही वाढत नाहीत. म्हणजेच आपण कितीही कष्ट करत राहिलो तरी आपण काही श्रीमंत बनू शकत नाही आणि त्यासाठी आपल्याला पैशाला स्मार्टली इन्व्हेस्ट करणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच आता पैशाला इन्फ्लेशनला बीट करून चांगले रिटर्न देणारे ॲसेट क्लासमध्ये असायला हवे. मग हे ॲसेट क्लास कोणते आहेत? तर इक्विटी आणि म्युच्युअल फंड. पण मग तुम्हाला प्रश्न हा असेल की खरंच शेअर मार्केटमध्ये पैसे मिळतात का? तुम्हाला शेअर मार्केट जमेल का? असे खूप सारे प्रश्न तुमच्या मनात असतील. तर मित्रांनो, चला आपण सोप्या भाषेमध्ये शिकूयात आणि आपली शेअर मार्केटमधील जर्नीची सुरुवात करूयात. एटी ट्वेंटी रूल, ऐंशी टक्के ही इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे आणि ट्वेंटी पर्सेंट हे ट्रेडिंगसाठी तुम्हाला यूज करता येऊ शकतात. पण इन्व्हेस्टमेंटसाठी फंडामेंटल अनालिसिस तर ट्रेडिंगसाठी टेक्निकल अनालिसिस यूज करायचं आहे. ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी डिफरंट मार्केटमध्ये यूज होणाऱ्या स्ट्रॅटर्जी आपल्याला शिकून घेणं खूपच गरजेचं आहे. प्रोडक्ट आणि सर्व्हिस माहीत असणाऱ्या कंपनीजमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. जसं की आपल्या देशात सगळ्यात जास्त हेअर ऑइल कोणतं यूज होतं तर पॅराशूट. मग पॅराशूट बनवणारी कंपनी आहे मारिको. तसंच कॉलगेट, कोलपाल, ब्रिटानिया, हिंदुस्तान युनिलिव्हर अशा पद्धतीच्या कंपन्यांमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. सुरुवात करत असताना इन्व्हेस्टमेंटनी करा, ट्रेडिंग तीन ते चार महिने अवॉइड करा आणि फक्त ट्रेडिंग स्ट्रॅटर्जीचा स्टडी करा. Avoid tips and news based trading. तुम्ही आज कोणते ट्रेडिंग ॲप्लिकेशन ओपन केलं तर सेबीकडून नोटिफिकेशन येतं की नव्वद टक्के लोक ट्रेडिंगमध्ये लॉस करत आहेत, तर आपण पहिल्यांदा शिकून घ्या आणि मग आपले पैसे स्मार्टली इन्व्हेस्टमेंट करा. तुम्ही आपल्याकडे M T I master in trading and investment हा कोर्समध्ये बऱ्याचशा ट्रेडिंग स्ट्रॅटर्जी शिकवल्या जातात. स्वतःच्या हाताने ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर मग लगेचच हा कोर्स जॉईन करून तुमची शेअर मार्केटची जर्नीची सुरुवात आमच्यासोबत करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की.